आपलं स्वप्न, आपलं साम्राज्य, swarajya digital media. संपादक श्री प्रकाश नारायण परडे.
रात्र गोठून गाळ झाल्यावर, रात्र गोठून गाळ झाल्यावर, चंद्र हसला सकाळ झाल्यावर. रात्र गोठून गाळ झाल्यावर, चंद्र हसला सकाळ झाल्यावर, किर्र अंधारही भिवू शकतो, किर्र अंधारही भिवू शकतो, आतल्या आत जाळ झाल्यावर. किर्र अंधारही भिवू शकतो, आतल्या आत जाळ झाल्यावर. भक्तिभावे उपास धरला अन, भक्तिभावे उपास धरला अन, टाळ कुटले फराळ झाल्यावर. ऊस पाहू कशास कोणाचा, थोडासा विनोदी अंगाचा शेर आहे की ऊस पाहू कशास कोणाचा, जिंदगीचे गुऱ्हाळ झाल्या. ऊस पाहू कशास कोणाचा, जिंदगीचे गुऱ्हाळ झाल्यावर. आणि एक चांगला शेर आहे की खूप आवाज चढविते नाते, खूप आवाज चढविते नाते, कान गोष्टी गहाळ झाल्यावर. खूप आवाज चढविते नाते, कान गोष्टी गहाळ झाल्यावर. आणि शेवटचा शेर आहे की तू न उरलीस प्रेयशी अल्लड, तू न उरलीस प्रेयशी अल्लड, तू बदललीस बाळ झाल्यावर. तू न उरलीस प्रेयसी अल्लड, तू बदललीस बाळ झाल्यावर. रात्र गोठून गाळ झाल्यावर, चंद्र हसला सकाळ झाल्यावर. एक उचकी जरा बरी आली, एक उचकी जरा बरी आली, याद उशिरा समेवरी आली. एक उचकी जरा बरी आली, याद उशिरा समेवरी आली. मायबापात लाडका होतो, मायबापात लाडका होतो, बंधू झाला बरोबरी आली. मायबापात लाडका होतो, बंधू झाला बरोबरी आली. अजून काही शेर की शक्यतांचा माग शिल्लक राहिला, शक्यतांचा माग शिल्लक राहिला, कात गळली नाग शिल्लक राहिला. शक्यतांचा माग शिल्लक राहिला, कात गळली नाग शिल्लक राहिला. जीवनाने डाग सारे लावले, जीवनाने डाग सारे लावले, फक्त अग्निडाग शिल्लक राहिला. जीवनाने डाग सारे लावले, फक्त अग्निडाग शिल्लक राहिला. नाही पुन्हा बिलगली आत्म्यास मोहमाया, नाही पुन्हा बिलगली आत्म्यास मोहमाया, मी एकदाच रडलो काळीज नितळ कराया. नाही पुन्हा बिलगली आत्म्यास मोहमाया, मी एकदाच रडलो काळीज नितळ कराया. मेंदूत संशयाची कातीन व्यायल्यावर, मेंदूत संशयाची कातीन व्यायल्यावर, बुद्धी बसेल नुसती कोळिष्टके विनाया. मेंदूत संशयाची कातीन व्यायल्यावर, बुद्धी बसेल नुसती कोळिष्टके विनाया. डोळे पुसून म्हटली भेटू अजून नंतर, डोळे पुसून म्हटली भेटू अजून नंतर, इतकीच लाच पुरली आयुष्य घालवाया. डोळे पुसून म्हटली भेटू अजून नंतर, इतकीच लाच पुरली आयुष्य घालवाया.